सभाच होती, त्या सभेमध्ये आपण म्हणता त्या पद्धतीनं ब्राह्मण सहाय्यक संघ गुहागर म्हणजे माझ्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये यांनी दिलेल्या पत्राचा उल्लेख मी निश्चितपणे केला. तुम्ही म्हणताय की मी माफी मागायला पाहिजे होती. कोणाची माफी, कशाबद्दल माफी? असं मी काय पाप केलं, असं मी काय पाप केलं की ब्राह्मण सहाय्यक संघानं मला पत्र द्यावं समाजाच्या वतीनं? मी समाजाचा कुठेही उल्लेख केलेला नाही, मी कुठेही समाजाबद्दल टीका टिप्पणी केलेली नाही, मी समाजाबद्दल एकही अवाक्षर बोललेलो नाही. अशा वेळेला भारतीय जनता पार्टीनं बहुसंख्य तुम्ही ब्राह्मण समाजाचे लोक हे भारतीय जनता पार्टीचे बहुसंख्य मी म्हणतोय, म्हणून तुम्ही त्यांनी समाज म्हणून तुम्हाला पुढे केलं आणि तुम्ही माझ्या निषेधाचं पत्र लिहिता काही कारण नसताना, मग मी तुम्हाला सोडेन? मग माफी कसली मागायची?
नाही नाही पण तुम्ही तिथे माफी मागितली नाही असं तुम्ही म्हणताय, माफी मागण्याचा प्रश्न येत नाही. पण काल जे तुमचं भाषण होतं, साधारणपणे एक सव्वा तासाचं ते भाषण होतं, त्यामध्ये थेट रोख जो होता तो ब्राह्मण समाजावर होता. अनाजी पंत तुम्ही ब्राह्मणांना म्हणाल, म्हणजे एक प्रकारे द्वेष पसरवला जात असल्याचं काही नेते म्हणतात.
असं आहे की तुम्ही म्हणता ते खरं आहे. कालचा माझ्या भाषणाचा रोख हा गुहागरमधल्या बहुसंख्य ब्राह्मण समाजावरच होता. जो होता तो होताच, मी नाही म्हणणार नाही. ब्राह्मण समाज म्हणून मला पत्र का दिलं? तुम्ही पक्ष म्हणून पत्र द्यायचं. समाजा समाजामध्ये द्वेष मी नाही पसरवत आहे, हे जे ब्राह्मण सहाय्यक संघाचे लोक आहेत हे पसरवत आहेत, मी कसा पसरवेन? त्यांनी समाज म्हणून पत्र का दिलं मला? त्यांनी पक्ष म्हणून पत्र द्यायचं. माझी सभा होती ती पक्षीय होती, समाज म्हणून नव्हती. मग मी पण मराठा समाजामध्ये जन्माला आलेलो आहे, माझ्या समाजाचा स्वाभिमान नाहीये, मराठा समाजाला काय मान सन्मान नाहीये, अन्य समाजाला काय मान सन्मान नाहीये. म्हणजे द्वेष पसरवायचा तुम्ही आणि खापर फोडायचा दुसऱ्यावर, हे आता दिवस संपलेले आहेत. आणि म्हणून द्वेष पसरवायचं काम हे ब्राह्मण समाजानं गुहागर तालुक्यातल्या समाजाच्या वतीनं पत्र देऊन केलं. आणि म्हणून मी सरळ सरळ गुहागर तालुका ब्राह्मण समाज संघाला त्या ठिकाणी जे बोललो ते समाज म्हणूनच बोललो.
तुम्ही तुम्ही भाजप तुम्ही म्हटलं की भाजप मला भाजपला अनेक वेळा किंवा तिथल्या स्थानिक नेत्यांनी अनेक वेळा संपवायचा किंवा माझं नेतृत्व संपवण्याचा प्रयत्न केला, परंतु आता भाजप ब्राह्मणांना पुढे करून मला मला टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहे.
नाही, पण तुम्ही वरिष्ठ नेते,
मी तुम्हाला तेच सांगतोय, राजकीय वादामध्ये ब्राह्मण सहाय्यक संघानं पत्र द्यायचं कारण काय? माझा निषेध करायचं कारण काय? ती राजकीय सभा होती, राजकारणाला राजकारणानं उत्तर द्यायचं. विनय नातू ब्राह्मण समाजातले आहेत. माझ्या आईबद्दल तो निलेश राणे माझ्या वडिलांबद्दल माझ्या कुटुंबाबद्दल ज्या घाणेरड्या भाषेमध्ये बोलला की ती भाषा कोणालाही शोभणारी नाही. ही तुम्हाला भारतीय जनता पार्टी सभ्य पार्टीना, सुसंस्कृत पार्टीना, सुसंस्कारित पार्टीना तुम्ही लोकांना ज्ञान शिकवता, तुम्ही लोकांना सभ्यतेच्या गोष्टी सांगता आणि पाठीमागे नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो लावून माझ्या आईवरून माझ्या मृत आईवरून, माझी हयात नसलेली आईवरून भाषा तुम्ही वापरता आणि विनय नातू स्वतः आणि ब्राह्मण समाजाचे काही लोक जेव्हा टाळ्या मारतात त्यावेळेला हा काय ब्राह्मणांना अधिकार कोणी दिलाय काय दुसऱ्याच्या आई बहिणीचा उद्धार करायचा आणि त्यांनी सहन करायचा? हा ब्राह्मण म्हणून तुम्ही आणलात वाद. मी तेव्हा कधीही ब्राह्मण समाजाचा निषेध केलेला नाही. मी त्यावेळेला ब्राह्मण समाजाला कुठल्याही प्रकारचं पत्र दिलेलं नाही. तुम्ही स्वतःला सुसंस्कारित समजता, त्यावेळेला का तुम्ही मला पत्र लिहिलं नाही की भास्कर जाधव भास्कर जाधव त्या व्यासपीठावर ज्या पद्धतीनं शब्द वापरले गेले आणि आमच्या ब्राह्मण समाजातले नेते विनय नातू आणि बाकीच्यांनी टाळ्या वाजवला, आम्हाला ब्राह्मण समाजाला हे आवडलेलं नाही, आम्ही त्याचा निषेध करतो.
नाही पण सम
हे पत्र का नाही तुम्ही दिलं? कोणाला शिकवता तुम्ही या तत्वज्ञानाच्या गोष्टी आणि संस्काराच्या?
पण आता ब्राह्मण समाज पुन्हा आक्रमक झालाय. ते म्हणतात की पुन्हा भास्कर जाधव जिल्हा परिषदेमध्ये किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांचे कसे निवडणूक जिंकून येतात हे आम्ही पाहू.
ते आम्ही आणि तुमच्या मतदारसंघात ब्राह्मण समाज मोठ्या प्रमाणात असल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीत तुम्ही या सगळ्याकडे कसं बघता?
मला मी सगळ्या ब्राह्मण समाजाच्या विरोधात नाही, मी सगळा ब्राह्मण समाज माझ्या विरोधात नाही.
सर पुढे सर.
पहिली गोष्ट, ते ब्राह्मण सहाय्यक संघाने जे पत्र लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये माझ्याबरोबर असलेले ब्राह्मण समाजाच्या लोकांचा पण उल्लेख केलेला आहे. या गुहागरमध्ये ब्राह्मण समाजाची सत्ता ही कायम राहिलेली आहे, विशेष करून भारतीय जनता पार्टीची सत्ता कायम राहिलेली आहे. त्यांनी ब्राह्मण समाजाला कधीही सभापतीपद दिलं नव्हतं, ते मी दिलं. ब्राह्मण समाजाचा द्वेष नाहीये. तुम्ही समाज म्हणून भारतीय जनता पार्टीचं शस्त्र म्हणून तुम्ही माझ्या अंगावर येत आहे. तुम्ही समजून घ्या, हे शस्त्र म्हणून तुम्ही माझ्या अंगावर येत आहे, त्यावेळेला पाठ फिरवणारा मी नाही.
पण पुन्हा कसे निवडून येतात ते आम्ही पाहू जिल्हा
नाही पण तुमचं गुहागर
सोडा हो, ते काय पुन्हा निवडून येणं
परिषदेमध्ये.
नाही पण
नाही येणं ह्यांच्या हातात काय आहे?
गुहागर
ह्यांच्या हातात काय आहे? लगातार चार वेळा मी निवडून आलो, ते कोण सांगणार मला मी निवडून येणार की नाही? मी चिपळूणमधून तीन वेळा निवडून आलो, दोन वेळा तीन वेळा आलो. हे काय मला शिकवतात? आणि हे काय ह्यांच्या हातात काय आहे? म्हणजे हे किती, मी जे म्हणतो ना पाताळ यंत्री, यांना राग आलाय, ते हे पाताळ यंत्री असे आहेत की पुढच्या वेळेला तुम्ही कसे निवडून येऊ येऊ शकता? तुम्ही कोण ठरवणार? लोक ठरवतील, लोक ठरवतील. आणि कालचं जे माझं भाषण होतं ते कैलासवासी त्या तालुक्यातले कुणबी समाजाचे खूप मोठे नेते, एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वद ते आमदार झाले होते, ते कुणबी समाजातले होते. त्या तालुक्यामध्ये सत्तर टक्क्यापेक्षा जास्त कुणबी समाज आहे, तरी सुद्धा त्या समाजाचा माणूस पुन्हा निवडून आला नाही. ह्यांनी कशा पद्धतीनं पाताळ यंत्रीपणा करून त्या समाजाचं नेतृत्व संपवलं, हे मी बोललो बोललो ते बोललो.
नाही नाही पण तुम्ही ब्राह्मण समाजाला अनाजी पंत म्हणतायत, पाताळ यंत्री म्हणतायत, त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात ब्राह्मण विरुद्ध मराठा असा वाद होऊ शकतो. द्वेष पसरवतायत भास्कर जाधव असंही काही जणांचं म्हणणं आहे.
काही जणांचं म्हणणं म्हणजे कोणाचं म्हणणं ते मी तुम्हाला सांगतो. इथं पुण्यातले अनंत दवे यांनी माझ्याबद्दल बोलले. मला वाटतं ते कुणबी समाजाचे काही आपले सॉरी ब्राह्मण समाजाचे राज्याचे अध्यक्ष आहेत, ते बोलले ना, मला त्यांचं नाव माहीत नव्हतं, मी ती क्लिप बघितली, पण मला आता नाव त्यांचं कळलं. असं आहे की त्यांनी मला आव्हान दिलंय. मी तुम्हाला गंमत सांगू का, हे आनंद दवे माझ्याशी बरेच वेळा बोलत होते फोनवरून.
आणि ते शिवसेनेचे राज्याचे संघटक की समन्वयक काहीतरी पदाधिकारी असेल ते सांगायचे, आणि म्हणून आपण कसं शिवसेना पुढे नेली पाहिजे असं ते मला सांगायचे. परवांच्या दिवशी दोन दिवसापूर्वी त्यांनी मला फोन केला, लगातार फोन करायला लागले की भास्करराव ते असं असं झालंय, तुम्ही ते काय असं बोललेले नाही आहेत, मी ते सगळं ऐकलं, त्याच्यामध्ये कुठेही ब्राह्मण या शब्दाचा उल्लेख नाही, ब्राह्मण या जातीचा उल्लेख नाही, तरी सुद्धा हे आमचे लोक असं असं पत्र वगैरे देत आहेत आणि म्हणून त्याच्यावर तुम्ही एक बाईट तयार करूया, खुलासा करा, मला एक बाईट तुमचा तयार करून पाठवा.
असं दवे म्हणाले.
दवे म्हणाले, जो आता जो फोटो दिसतोय ते दवे असतील तर दवेच आहेत ते, ते म्हणाले. मी म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही, मी काय कोणाबद्दल बोललोच नाही, चुकीचं आपण करू. मी त्यांना असं ते मला मला पुन्हा त्यांनी फोन केला, म्हटलं मी एक काम करतो, उद्या मी पुण्यामध्ये येतोय दहा तारखेला मी पुण्यामध्ये येतोय, आपण तुम्ही मी बसू भेटू, बरेच दिवस बोललो पण नाही, म्हणजे फोन येतो आपण फोनवर बोलतोय पण आपण एकमेकाला असं कधी भेटल्याचं मला आठवत नाही, त्यामुळं आपण समोरासमोर भेटू आणि तुम्ही माझा बाईट घ्या. त्यांनी मला पुन्हा दहा तारखेला फोन केला, पुन्हा फोन केला, मला डाऊट आला, मला शंका आली. मी त्यांना विचारलं तुम्ही मला हे जे या ठिकाणी माझा जो बाईट घेणार आहात तो कोणत्या कॅपॅसिटीमध्ये घेणार आहात, तुम्ही पत्रकार म्हणून घेणार आहात का शिवसेनेचे माझे काय पदाधिकारी आहेत म्हणून तुम्ही घेणार आहात? त्यांनी झटकन सांगितलं की मी पत्रकार नाहीये, मी शिवसेनेचा पदाधिकारी पण म्हणून नाही घेणार आहे, तर मी राज्याचा ब्राह्मण समाजाचा अध्यक्ष म्हणून तुमचा बाईट घेणार आहे. आणि काय करणार आहे म्हटलं, मी विचारलं तो बाईट घेऊन भास्कर जाधवांनी कशी माफी नाही. मी बोलो ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष म्हणून जर तुम्ही माझा बाईट घेणार असाल तर मी अजिबात बाईट देणार नाही.
तुम्हाला कुठेतरी फसवण्याचं षडयंत्र होतं त्यांचं.
षडयंत्र असू द्या हो, त्यांना वाटतं लोकांना आपण फसवू शकतो, सगळेच फसतात. मी अनंत दवेंना सांगितलं की ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष म्हणून मी अजिबात तुमच्याकडे खुलासा करणार नाही, पत्रकार म्हणून तुम्ही माझ्याशी बोलणार असाल तर मी तुमच्याशी बोलेन, शिवसेनेचा पदाधिकारी असाल तर मी तुमच्याशी बोलेन, मग मी नको येऊ का पुण्यामध्ये तुम्हाला भेटायला, अजिबात येऊ नका, हे मी सांगितलं. त्यामुळे ते जे म्हणतायत ना संपूर्ण राज्यामध्ये ह्या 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 भीत्या फक्त तुम्ही तुम्ही म्हणताय मराठा विरुद्ध ब्राह्मण, हा वाद करायचं काही कारण नाही, पण जर होणार असेल तर बघता येईल.
पण बाळासाहेबांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही आणि त्यामध्ये तुम्ही शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहात.
मला तुम्हाला पुन्हा पुन्हा तेच सांगायचं आहे, मी जातीचा उल्लेख कुठे केला तो सांगा ना. मी बाळासाहेबांच्याच विचारांचा शिवसैनिक आहे, मी माझ्या जीवनामध्ये कुठल्या जातीबद्दल कुठल्या धर्म, माझं कालचं भाषण दीड तासात बघा ना, कुठल्याच मी समाजाबद्दल बोललो नाही, पण हा भाजपचा शेवटचा डाव आहे. ब्राह्मण समाजाला पुढे करून मला उचकवून ते मला या ठिकाणी काय मी अडचणीत येतोय काय, मी कसला अडचणीत येतोय, माझा काय अडचणीत यायचा संबंध आहे आणि मी कसला यांना घाबरतोय? माझ्या आई बहिणीवरनं शिव्या देताना ही तुमची संस्कृती, तुम्हाला संस्कार विचारायचे अधिकार आहे? म्हणजे तुम्ही दुसऱ्या आई बापाचा दुसऱ्याच्या आई बापाचा उद्धार करायचा तो तुम्हाला अधिकार कोणी दिला? तो जमाना संपला की तुम्ही कुठल्याही समाजाला काही बोलायचं आणि तो तुम्हाला अधिकार धर्मानं दिला होता, तो अधिकार आम्ही आम्हाला दिला होता, कारण आम्ही जन्माला आलो ते इंद्राच्या कुठं हातातून आलो, बाकीचे कोण आले ते पोटातून आले आणि दुसरे कोण आले ते पायातून आले. हे सांगणारे तुम्ही, तुम्ही मला ज्ञान शिकवणार आणि मी ऐकणार अजिबात नाही.
काल ॲट्रॉसिटी.
बरं, एक तुम्ही
काल गौप्यस्फोट केला.
प्रयत्न झाला. हे आज निवडणूक नाही, मी इतके महिन्यानंतर बोलतोय, ह्याला पुरावा आहे. तुम्ही रत्नागिरीच्या रत्नागिरी एस पीच्या ऑफिसमध्ये जाऊन बघा, माझ्या विरोधात तक्रार केलेली आहे. तुम्ही चिपळूणला पोलीस स्टेशनला जाऊन बघा, डी वाय एस पी ऑफिसमध्ये बघा, जाऊन बघा, माझ्या विरोधात तक्रार केलेली आहे. निवडणुकीची आचारसंहितेचा भंग करून त्या ठिकाणी बहुजन विकास बहुजन विकास आघाडीत ना वंचित वंचित काय ते वंचित बहुजन आघाडी, तिथे जे जिल्हाध्यक्ष अण्णा जाधव म्हणून कोणतरी आहेत, त्यांनी नाना तऱ्हेचा प्रयत्न केला, माझ्या विरोधात मोर्चा काढला, मुंडन करून घेतली, त्यांनी वाटेल ती शिवीगाळ रस्त्याने केली, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, त्यांनी आचारसंहितेचा भंग केला म्हणून.
वंचित वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडी.
आणि शेवटचा उपाय म्हणून सतरा तारखेला अण्णा जाधवनीच स्वतः माणसं बोलवून स्वतःच्या हातावर वार करून घेतला आणि पोलीस.